नमस्कार, मी अमृता. गुरुकिल्ली यशाची आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदवी प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय प्रवेश परीक्षेचा म्हणजेच नीट परीक्षेचा निकाल लवकरच लागणार आहे. या निकालानंतर वैद्यकीय शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी परदेशात जाण्याची तयारी करताना दिसतात. मात्र ही तयारी करताना काय करावं, कोणत्या गोष्टींचं नियोजन असावं, याविषयी आज आपण मार्गदर्शन घेणार आहोत. तर लवकरच नीट परीक्षेचा रिझल्ट लागणार आहे आणि या वर्षाचे कट ऑफ्स हे देखील लवकरच येतील. प्रथमतः मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय क्षेत्रातले अनेक पर्याय भारतामध्ये अवेलेबल होते, पण असे विद्यार्थी जे फक्त क्वालिफाय झालेत त्यांच्यासाठी परदेशात देखील कोणकोणते पर्याय असू शकतात याबाबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्रज्वल जाधव सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत करते. प्रश्नोत्तरांना सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांचा देखील थोडक्यात परिचय पाहूयात. प्रज्वल सर हे एज्युकेशन ओव्हरसीजचे सिनियर ॲडवायझर आहेत आणि वैद्यकीय शिक्षणात त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलंय. मागच्या भागामध्ये आपण चर्चा केली होती वैद्यकीय शिक्षणासाठी कोणकोणत्या कंट्रीज निवडाव्यात आणि आज आपला विषय आहे जॉर्जियातील मेडिकल युनिव्हर्सिटीज निवडताना नक्की कोणत्या नामांकित युनिव्हर्सिटीज निवडाव्यात आणि शैक्षणिकदृष्ट्या त्यामागची महत्त्वाची कारणं कोणती. तर सर, नीटचा रिझल्ट हा लवकरच लागणार आहे, तर जे नीट परीक्षेमध्ये फक्त क्वालिफाय होतील अशा विद्यार्थ्यांसाठी जॉर्जियामध्ये नेमके कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत?
निश्चितच, जसं तुम्ही म्हणालात की लवकरच नीटचा निकाल लागणार आहे आणि असं अपेक्षित आहे की सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत नीट दोन हजार वीसचा निकाल लागेलच. तर जसं तुम्ही म्हणालात की असे भरपूर विद्यार्थी असतील जे मेरिटमध्ये येतील आणि भारतामध्ये एक अतिशय उत्कृष्ट मेडिकल कॉलेज, एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज त्यांना लागेलच. असेही बरेचसे विद्यार्थी असतील जे फक्त क्वालिफाय झाले असतील किंवा क्वालिफिकेशन पेक्षा जास्त म्हणजे दोनशे, तीनशे, चारशे मार्कांच्या रेंजमध्ये असतील. तर अतिशय अशा विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय चांगला पर्याय असू शकतो तो म्हणजे जॉर्जियामध्ये एमबीबीएस करण्याचा. तर जॉर्जियामध्ये फक्त एमबीबीएस नाही तर बीडीएस आणि फार्मसी असेही ऑप्शन्स आहेत. तर ज्या वेळेला एक विद्यार्थी ठरवतो की मला एमबीबीएस करायचं आहे जॉर्जियामध्ये, त्यावेळेला एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय ह्याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया अतिशय सोपं आहे. सर्वप्रथम एज क्रायटेरिया. ज्यावेळेला विद्यार्थ्याला एमबीबीएस करायचं असेल तेव्हा सेव्हन्टीन इयर्स ओल्ड हे कंप्लीट करणं नेसेसरी आहे. म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार वीस ह्या अगोदर विद्यार्थी सतरा वर्षाचा असायला हवा. त्याच्यानंतर नीट बद्दल बोलायचं झालं तर नीट हे फक्त क्वालिफाईंग करणं इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर बारावीचे मार्क म्हणजेच पीसीबी, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये जर एक विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा असेल तर फिफ्टी पर्सेंटहून अधिक मार्क रिक्वायर्ड असतात. आणि रिझर्व्ह कॅटेगरी ज्याला आपण कास्ट कॅटेगरीही म्हणतो अशा विद्यार्थ्यांना फॉर्टी पर्सेंट पेक्षा अधिक मार्क मार्क पीसीबी मध्ये रिक्वायर्ड असतात.
त्यानंतर मी अजून एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो सर्व विद्यार्थ्यांना की जॉर्जियामध्ये कुठल्याही प्रकारची entrance exam लागत नाही. बस एवढीच सिम्पल एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे ज्याच्यावर ऍडमिशन होतं. ऍडमिशन प्रोसेस ही अतिशय सोपी आहे आणि कुठल्याही प्रकारचं डोनेशन जॉर्जियामध्ये घेतलं जात नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे विद्यार्थी फक्त क्वालिफाय झालेत किंवा जे विद्यार्थी दोनशे, तीनशे, चारशे अशा मार्कांच्या रेंजमध्ये आहेत त्यांच्यासाठी जॉर्जिया एमबीबीएस करण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय ठरू शकतो.
अगदीच. त्यामुळे ऍडमिशन प्रक्रिया देखील इतकी सोपी आहे, विद्यार्थ्यांना केवळ योग्य मार्गदर्शन मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यानंतर प्रश्न उद्भवतो तो युनिव्हर्सिटी नेमकी कोणती निवडावी. तर युनिव्हर्सिटी निवडताना खूप महत्त्वाची बाब अशी ठरते की त्यांचं ॲक्रिडेशन काय असावं, तर याबद्दल काय मार्गदर्शन करा.
निश्चितच कुठलीही युनिव्हर्सिटी निवडत असताना अक्रेडिटेशन किंवा अप्रुव्हल्स किंवा मान्यता ज्याला आपण म्हणतो हे बघणं खूप महत्वाचं असतं. बऱ्याचशा वेळेला असं होतं की विद्यार्थी आणि पालक हे अक्रेडिटेशन्सकडे लक्षच देत नाही. तर तुमच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो की अक्रेडिटेशन हे दोन प्रकारचे असतात. सर्वप्रथम राष्ट्रीय अक्रेडिटेशन ज्याला आपण नॅशनल अक्रेडिटेशन म्हणतो आणि आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंटरनॅशनल अक्रेडिटेशन. तर राष्ट्रीय अक्रेडिटेशन बद्दल बोलायचं झालं म्हणजे M C I, Medical Council of India, जी नुकतीच आता एन एम सी म्हणजेच नॅशनल मेडिकल कमिशन झालेली आहे. तर एमसीआयचं अप्रुव्हल असणं युनिव्हर्सिटीला अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अक्रेडिटेशन बद्दल बोलायचं झालं तर डब्ल्यू एच ओ, ज्याला आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असं म्हणतो, हे अप्रुव्हल असणंही नेसेसरी आहे. त्याच्यानंतर E C F M G म्हणजेच Education Commission for Foreign Medical Graduate, हे जे अक्रेडिटेशन आहे ते जर तुमच्या युनिव्हर्सिटीला असेल तरच तुम्ही पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाची पीजी परीक्षा म्हणजे U S M L E, United State Medical Licensing Exam ही देऊ शकता. जर बऱ्याचशा वेळेला हे अक्रेडिटेशन नसले, म्हणजे उदाहरणार्थ रशियाचे बरेचसे युनिव्हर्सिटीजला ई सी एफ एम जीचं अप्रुव्हल नाही आहे, त्याच्यामुळे तिथे शिकणारे विद्यार्थी हे पुढे जाऊन यू एस एम एल ई ही परीक्षा देऊ नाही शकत. त्याच्यामुळेच आपल्याला ह्याच्याने कळतं की अक्रेडिटेशन किंवा मान्यता हे किती इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे राष्ट्रीय त्यासोबतच आंतरराष्ट्रीय अक्रेडिटेशन बघणं हे फारच महत्वाचं आहे. त्यानंतर जसं आपण जॉर्जियन युनिव्हर्सिटीज बद्दल बोललो तर एज्युकेशन ओव्हरसीज फक्त आणि फक्त सर्व मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटीमध्येच ऍडमिशन्स करून देतं, मग ते एमसीआय असो, डब्ल्यू एच ओ असो किंवा ई सी एफ एम जी सारखं इंटरनॅशनल अक्रेडिटेशन असो. त्यासोबतच कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ही जॉर्जियातली अतिशय एक छान युनिव्हर्सिटी आहे जिला संपूर्ण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे मान्यता आहे आणि ही अतिशय सुंदर युनिव्हर्सिटी आहे. त्याच्यामुळेच महाराष्ट्रातील बरेचसे विद्यार्थी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये आज शिक्षण घेत आहेत.
अगदीच. आणि सर, आपल्या माध्यमातून देखील भारतातून अनेक विद्यार्थी आहेत जे या युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचलेले आहेत, ते त्यांचं शिक्षण पूर्ण करतात. तर कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी निवडण्यामागे नेमकं महत्त्वाचं कोणतं कारण असेल, याबद्दल काय सांगाल?
निश्चितच जसं तुम्ही मला कारण विचारले की काय नक्की फीचर्स आहेत किंवा काय फॅसिलिटीज आहेत कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये, तर सर्वप्रथम जसं मी सांगितले जे काही रिक्वायर्ड अक्रेडिटेशन्स आहेत ते सर्व कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीला आहेत. त्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची बाब म्हणजे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये युएसएमएलई क्रॅक्ड फॅकल्टीज असतात, म्हणजेच आंतरराष्ट्रीय दर्जाची पीजी परीक्षा क्रॅक्ड फॅकल्टीज असतात. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना त्याचा बराचसा लाभ होतो. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणायची झाली म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर. कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर फारच मोठं आहे, कॅम्पस खूप मोठं आहे, त्यासोबतच एक इंडिपेंडेंट बिल्डिंग आहे लायब्ररीसाठी आणि ही जी लायब्ररी आहे ती टिबलिसी शहरातील अवॉर्ड विनिंग दुसरी सर्वात बेस्ट लायब्ररी आहे. तर हे बरेचसे अशी कारण आहेत ज्याच्यामुळे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी दुसऱ्या युनिव्हर्सिटीच्या तुलनेमध्ये खूप पुढे आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मग ते मुंबई असू दे, पुणे असू दे, जळगाव असू दे, लातूर असू दे, विदर्भाचा पूर्ण पट्टा असू दे, सातारा, सांगली, कोल्हापूर असू दे, असे बऱ्याचशा भागातून विद्यार्थी हे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहेत. आणि ह्याच सर्व फॅसिलिटीज आणि हेच सर्व जे फीचर्स आहेत तेच कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीला एवढी इन डिमांड युनिव्हर्सिटी बनवतात महाराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी.
अगदीच, त्यामुळे अनेक कारणं आहे खरं तर विद्यार्थ्यांनी ती युनिव्हर्सिटी निवडावी आणि त्या ठिकाणी जाऊन अभ्यास पूर्ण करावा. सर, आता प्रश्न असा आहे की ज्या जॉर्जियामध्ये अनेक मेडिकल युनिव्हर्सिटीज आहेत, तर कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आणि इतरही युनिव्हर्सिटीजमध्ये नेमका फरक विद्यार्थ्यांना सांगायचा झाला तर काय फरक सांगाल?
निश्चितच जेव्हा आपण कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आणि दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये तुलना करतो तर सर्वप्रथम जसं मी हायलाइट केलेला पॉईंट की इन्फ्रास्ट्रक्चर, एक विद्यार्थी परदेशी जाणार असतो शिकण्यासाठी, त्यावेळेला जो काही कन्सल्टंट किंवा जे काही एजन्सी त्यांना फोटोज दाखवते युनिव्हर्सिटी, तोच एक त्यांच्याकडे एक पुरावा किंवा त्यांच्यासमोर ती इमेज असते. तर बऱ्याच वेळेला असं होतं की दुसऱ्या जे युनिव्हर्सिटीज आहेत त्यांची वास्तू ही अतिशय छोटी आहे आणि छोटी वास्तू असल्या कारणाने तिकडले लायब्ररीज, परत तिकडे असणारे जे लॅब्स आहेत किंवा क्लिनिकल स्किल सेंटर्स आहेत ते एवढे पुरेसे नाही आहेत महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ही टिबलिसी कंट्रीमध्ये दुसरी सर्वात मोठी इन्फ्रास्ट्रक्चर वाईज युनिव्हर्सिटी आहे. त्यासोबतच जसं मी पहिले सांगितलं की इथे इंडिपेंडेंट लायब्ररी आहे जी अतिशय मॉडर्न लायब्ररी आहे आणि फक्त मॉडर्नच नाही तर अवॉर्ड विनिंग लायब्ररी आहे. तर हे जर आपण कम्पॅरिझन केली दुसऱ्या युनिव्हर्सिटी सोबत, नक्कीच सी I you म्हणजेच कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ही दुसऱ्या युनिव्हर्सिटीच्या तुलनेमध्ये फारच पुढे आहे. त्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे डिसिप्लिन किंवा स्ट्रिक्टनेस. आता मी बऱ्याचशा वेळेला जॉर्जियाच्या बरेचसे युनिव्हर्सिटी व्हिजिट केलेल्या आहेत, तेव्हा मी असं पाहिलं की दुसऱ्या युनिव्हर्सिटीजमध्ये एवढं डिसिप्लिन किंवा स्ट्रिक्टनेस ज्याला आपण म्हणतो ती नसते, कारण की तिकडे केअरटेकर्स किंवा त्या एजन्सीच्या किंवा त्या युनिव्हर्सिटीचे केअरटेकर्स नसतात. पण कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये आपण एक set of rules, सेट ऑफ स्ट्रिक्टनेस आणि डिसिप्लिन हा कधीही मेंटेन करतो. एज्युकेशन ओव्हरसीज स्वतःचे तिथे केअरटेकर्स आहेत आणि युनिव्हर्सिटीमध्येही केअरटेकर्स आहेत जे विद्यार्थ्यांना युनिव्हर्सिटी ते हॉस्टेल आणि मेस आणि एक प्रॉपर फोकस त्यांचा मेंटेन असतो अभ्यासामध्ये. तर हेच कारण आहेत की कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी दुसऱ्या युनिव्हर्सिटीच्या तुलनेमध्ये आज पुढे आहे आणि बरेचसे महाराष्ट्रातील विद्यार्थी तिथे जाऊ इच्छितात.
अगदीच. त्यामुळे विद्यार्थ्यांना हे सगळे सर पर्याय खरं तर सांगितल्यानंतर विद्यार्थी देखील या पर्यायाकडे पॉझिटिव्हली पाहतात, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये पालक कुठेतरी गोंधळलेले असतात. तर अशा प्रकारची चर्चा पालक नेहमीच ऐकतात आणि त्यानंतर कुठेतरी त्यांच्याही मनात गोंधळ होतो. तुमचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, तर हा नेमका गोंधळ का होतो, यामागे प्रामुख्यानं कोणती कारणं असू शकतात?
निश्चितच जसं तुम्ही विचारलं की गोंधळून टाकणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर बऱ्याचशा वेळेला आपण पाहतो की विद्यार्थ्यांना, पालकांना एस एम एस येतात किंवा सोशल मीडियावर ते काहीशी मिसइन्फॉर्मेशन किंवा फॉल्स इन्फॉर्मेशन अशी बघतात की बारा लाखात संपूर्ण एमबीबीएसचं शिक्षण, पंधरा लाखात संपूर्ण एमबीबीएसचं शिक्षण, वीस लाखात संपूर्ण एमबीबीएसचं शिक्षण. तर मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की हे जे लो पॅकेज स्कॅम्स आहेत त्याच्यापासून वाचून राहा, कारण की एमबीबीएस हे एक अतिशय नोबल प्रोफेशन आहे. तर ते प्रोफेशनमध्ये जेव्हा आपल्याला जायचं असतं तेव्हा त्या शिक्षणाची एक कॉस्ट ही असते आणि ती कॉस्ट एक एक प्रॉपर कॉस्ट असायला हवी. असं लो पॅकेज दाखवून विद्यार्थ्यांना, आमिष दाखवून विद्यार्थ्यांना आणि पालकांना ऍडमिशन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हिडन कॉस्ट किंवा एक्स्ट्रा कॉस्ट दाखवणं असं आपण करत नाही. एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये आपण नेहमीच सांगत असतो जी काय कॉस्ट आहे ती प्रॉपर कॉस्ट आहे. युनिव्हर्सिटीची फीस ही तुम्ही युनिव्हर्सिटीलाच ट्रान्सफर करता. तर असे जे लो पॅकेज किंवा लो बजेटचे जे स्कॅम्स आहेत त्याच्यापासून विद्यार्थ्यांनी पालकांनी वाचावं. स्वतः तुम्ही रिसर्च करा, इंटरनेट अवेलेबिलिटी आहे, तुम्ही युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर जा, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना मेल करा आणि प्रॉपर जी काही फीज आहे त्या हिशोबाने मग तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यानंतर अजून एक मोठं मिसलिडिंग फॅक्टर म्हणजे जॉर्जियामध्ये जे कोर्स ड्युरेशन आहे ते पाच वर्षाचं. तर आता भरपूर वेळा कन्सल्टंट काय म्हणतात की या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीमध्ये जॉर्जियामध्ये फक्त पाच वर्षाचं शिक्षण आहे, तर असं नाहीये. मी सांगू इच्छितो की जॉर्जियामध्ये ई सी टी एस म्हणजेच युरोपियन क्रेडिट ट्रान्सफर सिस्टम हे पॅटर्न चालतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना संपूर्ण एमबीबीएसच्या ड्युरेशनमध्ये तीनशे पासष्ट क्रेडिट आणणं गरजेचं असतं आणि हे क्रेडिट्स विद्यार्थी पाच वर्षातही आणू शकतात आणि सहा वर्षातही आणू शकतात. पण ज्या वेळेला पाच वर्षात एमबीबीएस कंप्लीट करायचं असतं त्यावेळेला विद्यार्थ्याला बरेचसे सॅक्रिफायसेस करावे लागतात आणि बरेच आणि भरपूर डिफिकल्ट हे टास्क आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी पाच वर्षात जॉर्जियामध्ये एमबीबीएस कंप्लीट करू शकेल असं नाही. काही विद्यार्थ्यांना सहा वर्षही लागतात. पण भरपूर वेळा कन्सल्टंट हे सांगत नाही विद्यार्थ्यांना आणि चौथ्या पाचव्या वर्षावर गेल्यानंतर विद्यार्थ्याला कळतं की बाबा आता सहावं वर्षही करावं लागणार आणि कॉस्टही वाढते. त्याच्यामुळे कॉस्ट कमी दिसावी म्हणून पाच वर्षाचा टर्म सांग सांगणं असे जे कन्सल्टंट करत आहेत त्याच्या पाठी पडू नये. तुम्ही स्वतः रिसर्च करा किंवा खालील दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा, मी नक्कीच तुमचे डाऊट्स हे क्लिअर करीन. आणि निश्चितच जसं मी सांगितलं, पाच ते सहा वर्षाचा कालावधी हा जॉर्जियामध्ये लागतो.
अगदीच. आणि सर, हे महत्त्वाचं आव्हान खरं तर तुम्ही या माध्यमातून केलेलं आहे. कोणत्याही भूलथापांना बळी न पडता योग्य मार्गदर्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी, पालकांना मनात कोणत्या शंका असतील तर सरांचे नंबरही स्क्रीनवर आहेत, तुम्ही नक्कीच सरांशी संपर्क करू शकतात.
बरोबर.
सर, या संपूर्ण प्रक्रियेबद्दल आणखीनही माहिती मी आपल्याकडून घेणार आहे एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाचीमध्ये आपलं स्वागत. आज आपण जॉर्जियामधील मेडिकल युनिव्हर्सिटीज निवडताना नक्की कोणत्या नामांकित युनिव्हर्सिटीज निवडाव्यात आणि शैक्षणिकदृष्ट्या यामागची कारणं कोणती आहे हे जाणून घेत आहोत प्रज्वल जाधव सर यांच्याकडून. सर, विद्यार्थी आणि पालकांनी नेमकं काय करावं, कशा प्रकारे ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडावी हे तुम्ही सांगितलं. तर या युनिव्हर्सिटीजमधले काही विद्यार्थी देखील आहे, त्यांचीही प्रतिक्रिया, त्यांचंही मनोगत तितकंच महत्त्वाचं आहे, तर त्यांची प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील दयाळकर. मी आता Caucasus International University C I U Georgia येथे शिकत आहे. इथली शिक्षण पद्धती खूपच मस्त आहे. भारतामधील मेडिकल शिक्षण पद्धती आणि जॉर्जियामधील मेडिकल शिक्षण पद्धती सारखीच आहे. आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये जसे की ॲनाटॉमी, हिस्टोलॉजी हे विषय सारख्याच पद्धतीने म्हणजे भारतातल्या मेडिकल पद्धतीनेच शिकवले जातात. तसंच इथला युनिव्हर्सिटीमध्ये यू एस पॅटर्न फॉलो केला जातो. तसेच मोठमोठ्या मेडिकल लायसन्सिंग ज्या एक्झाम आहेत, म्हणजे की U S M L E, N E X T next अशा एक्झामची येथे तयारी पहिल्याच वर्षापासून करून घेतली जाते. म्हणूनच मी आपल्या महाराष्ट्रातल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की Caucasus international university C I यूमधील शिक्षण पद्धतीबद्दल काळजी करण्याचे काहीही गरज नाही आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षता घुगे. मी मुंबई महाराष्ट्रामधून आहे आणि सध्या मी जॉर्जियामध्ये एम बी बी एसच्या दुसऱ्या वर्षीची विद्यार्थिनी आहे. परदेशी शिक्षण घेण्याचा जेव्हा निर्णय मी आणि माझ्या आईवडिलांनी घेतला तेव्हा आम्ही इथल्या सेफ्टीबद्दल थोडेसे चिंतित होतो. पण इथे जॉर्जियाला आल्यानंतर मी महाराष्ट्रातील सगळ्या मुलींना हे ठामपणे सांगू शकते की जॉर्जिया एक खूप सेफ कंट्री आहे आणि इथे टिब्लिसीमधील जे पण लोकं आहेत ते खूप फ्रेंडली आहेत. तर मी सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या मुलींना आणि त्यांच्या पालकांना हे सजेस्ट करेल की जॉर्जिया एक सेफ ऑप्शन आहे एम बी बी एस ॲब्रॉडच्या स्टडीसाठी.
नमस्कार, मी स्नेहिता घुले. मी पुणे महाराष्ट्रामधून आहे. इकडे जॉर्जियामध्ये मी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये शिकते आणि सेकंड इयरला आहे. इकडचं राहण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी ई ओ सी हॉस्टेलमध्ये राहते. ई ओ सी हॉस्टेल खूप चांगलं आहे, खूप कम्फर्टेबल आहे. इकडच्या फॅसिलिटीज जसं की WiFi, hot water, heater, cooler या सगळ्या फॅसिलिटीज आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड केल्या जातात. इकडचं मेसमधलं जेवणही महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे आणि तिन्ही टाईम जसे की ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर आम्हाला महाराष्ट्रीयनच जेवण भेटतं. इकडचं एन्व्हायरमेंट आणि ॲटमॉस्फिअर खूप फ्रेंडली आणि अगदी घरच्यासारखं आहे. त्याच्यामुळे अभ्यास करायलाही खूप चांगलं वाटतं.
नमस्कार, मी लविक्षा राजेश अग्रवाल, मी जळगाव महाराष्ट्रामधून आहे आणि आता सध्या मी जॉर्जियामध्ये आमच्याच हॉस्टेलमध्ये राहत आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे भारतात आणि भारतासारख्या अनेक देशांमध्ये पेशंट्सची संख्या लाखोने वाढलेली आहे. पण अशा या काळातही जॉर्जियामध्ये ॲक्टिव्ह पेशंट्सचा आकडा साधारणतः दोन ते अडीच हजारापर्यंत आहे, म्हणजे इतर देशांच्या तुलनेने अतिशय कमी. कोरोनाच्या दृष्टिकोनाने जॉर्जियाने चांगल्या पद्धतीने आपलं काम केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं सेफ्टी आणि मेडिकल एज्युकेशनसाठी जॉर्जिया हा इतर देशांपेक्षा नक्कीच एक चांगला ऑप्शन ठरू शकेल.
तर यानंतर सर पुन्हा एकदा आपण सर्वांनीच पाहिलंय की तिकडे अभ्यास आणि मुलींच्या सेफ्टीकडे देखील खूप मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो. तर यावर्षी एज्युकेशन ओव्हरसीजची ॲडमिशनची प्रोसेस ही नेमकी कशी असणार आहे याबद्दल काय सांगाल?
तर निश्चितच आता आपण आपले जे विद्यार्थी आहेत त्यांचं एज्युकेशन ओव्हरसीज टुवर्ड्स काय फीडबॅक आहे, प्लस कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी बद्दल काय फीडबॅक आहे ते आपण त्यांचं मनोगत आपण सर्व विद्यार्थ्यांचं ऐकलेलं आहे. त्यासोबतच जसं तुम्ही विचारलं की ऍडमिशन प्रोसेस कशी असणार आहे, तर त्यासोबतच फीचर्स आणि फॅसिलिटीज काय जे एज्युकेशन ओव्हरसीज प्रोव्हाइड करत आहे. तर यावर्षी मी सांगू इच्छितो की जसे दुसरे कन्सल्टंट्स किंवा दुसरे एजन्सीज प्रोसेसिंग फीस चार्ज करतात ऍडमिशनसाठी, एज्युकेशन ओव्हरसीज ह्या वर्षी कुठल्याही प्रकारची प्रोसेसिंग फीज ही चार्ज करणार नाही आहे विद्यार्थ्यांकडून. त्यामुळेच संपूर्ण ऍडमिशन प्रोसेस, त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशन प्रोसेस, ते अगदी डिपार्चर पर्यंत विद्यार्थ्यांची संपूर्ण प्रोसेस ही मोफत असणार आहे. आणि एज्युकेशन ओव्हरसीज त्याचं एक अश्युरन्स लेटरही विद्यार्थ्यांना देणार आहे की कुठल्याही प्रकारचे हिडन चार्जेस तुमच्याकडनं घेण्यात येणार नाही आहे. आणि जसं एम सी ए म्हणजे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया, जी आता एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन झालेली आहे, त्याच्या म्हणण्यानुसार एमबीबीएस मध्ये कुठल्याही प्रकारचं online पद्धतीचं शिक्षण हे व्हॅलिड नाही आहे. त्याचमुळे एज्युकेशन ओव्हरसीजनी यावर्षी ठरवलेलं आहे की आम्ही विद्यार्थ्यांना स्वतः लवकरात लवकर चार्टेड फ्लाईट्स करून जॉर्जियाला घेऊन जाणार आहोत. त्याच्यामुळे विद्यार्थी फिजिकल रित्यामध्ये लेक्चर्स अटेंड करतील, समोरासमोर प्रॅक्टिकलही करतील. तर लवकरात लवकर एज्युकेशन ओव्हरसीज चार्टेड फ्लाईट्सनी विद्यार्थ्यांना जॉर्जियाला घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर जसं आम्ही सांगितलं की कुठल्याही प्रकारची प्रोसेसिंग फीज नाही, तर हे चार्टेड फ्लाईट्स किंवा हे जे ट्रॅव्हल तिकीट्स आहेत त्याचे चार्जेस हे विद्यार्थ्यांकडून घेतले जाणार नाही आहेत. विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त त्यांचे व्हिसा चार्जेस पे करायचे आहेत, ते स्वतः ते व्हिसा ऑफिसमध्ये जाऊनही पे करू शकतात. आणि मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो की जॉर्जियाचे जे व्हिसा ऑफिसेस आहेत आणि एम्बेसी आहे ती एक ऑक्टोबर पासून सुरू झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली ऍडमिशन प्रोसेस तुम्ही करावी. आपली व्हिसा प्रोसेस, ऍडमिशन प्रोसेस ही करंटली चालू आहे आणि लवकरच येत्या नीटच्या रिझल्ट नंतर तुम्ही जो काय तुमचा निकाल येईल क्वालिफिकेशनचा त्यासोबतच तुम्ही ही ऍडमिशन प्रोसेस पुढे नेऊ शकता. आत्ताही आपले फ्री रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू आहे, तर तुम्ही त्याचा लाभ उचलू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे, जसं मी सांगितलं, मिसलिडिंग इन्फॉर्मेशन जी आहे त्याला करेक्ट करायचं असेल, कुठल्याही प्रकारची ऍडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही मला थेट कॉन्टॅक्ट करू शकता. खाली दिलेला माझा नंबर आहे, तुम्ही मी स्वतः तुम्हाला गाईड करेल. एज्युकेशन ओव्हरसीजची संपूर्ण टीम, काउन्सिलरची टीम तुम्हाला गाईड करेल आणि तुमचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न असेल त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही इथे twenty four by seven available आहोत. तर निश्चितच तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा जो पुढे एमबीबीएसचा प्रवास आहे तो एज्युकेशन ओव्हरसीज सोबत एक सक्सेसफुल रित्या आपण पुढे नेऊ.
तर नक्कीच यावर्षी एज्युकेशन ओव्हरसीजनं आपल्या सर्व प्रोसेसिंग फी माफ करून विद्यार्थ्यांना एक दिलासा देखील दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी अधिक माहितीसाठी संपर्क करू शकतायत. एज्युकेशन ओव्हरसीजचे ऑफिसेस हे महाराष्ट्रात मुंबई, पुणे आणि जळगाव इथे देखील आहे. त्यांची वेबसाईट देखील आहे W W W dot e overseas dot co dot in, ज्यावर विद्यार्थी आणि पालक नक्कीच भेट देऊ शकतात. त्याचबरोबर सर देखील आपल्याला नेहमीच गाईड करत असतात. स्क्रीनवर सरांचे नंबर देखील आहेत. त्यामुळे विद्यार्थी पालकांच्या मनात जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सर देखील अवेलेबल आहेत. सर, खूप खूप धन्यवाद आज या महत्त्वाच्या विषयावर तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं यासाठी. त्याचबरोबर कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.